शेती म्हणजे दिवसा लाईट मिळत नाही आठ दिवस आठ म्हणजे आठ घंटे लाईट चालू राहते आता आणि त्याला पाणीला माणसं मिळत नाही काही मिळत नाही आणि गव्हाचं उत्पन्न घटलं आहे आता बिघायला जास्तीत जास्त आठ ते दहा क्विंटल गहू येतो आता त्याच्यामुळे परवडत नाही शेतकऱ्याला आणि खतांचा भाव वाढलेला आहे खत्यांचा भाव डी ए पीचा भाव चावीचा भाव सन पंधराशे सोळाशे म्हणजे आपण जे लागवड केलेली असते ती मेहनत वाया जाते मेहनत वाया जाते मग त्याच्यामुळे परवडत नाही शेतकऱ्याला उत्पन्न कमी असत उत्पन्न कमी येतं त्याच्यामुळे गहू पेरणी कमी आता अच्छा पूर्वी खूप तालुक्यात गहू पेरणी केली जायची आता पाणी पण मुबलक होतं आता पाणीचा पण कमी परिणाम झाला आता पाणी आणि खतांचा बी भाव कमी होता हां खतांचा बी भाव वाढलेला आहे त्याच्यामुळे मजूर भेटत नाही का या ढगाळ वातावरणाचा गहूवर काय परिणाम होतो का मग होतो ना त्याला काय बारीक पडून जाईल गहू काय त्याच्यामध्ये दे। दाणे भरले जाणार नाही दाणे भरले जाणार नाही अच्छा किती आपला गहू आग, हा तीन एकरचा प्लॉट तीन एकरचा प्लॉट